नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एक उत्तम पॅकिंग जॉब बद्दल जाणून घेणार आहोत. सध्याच्या परिस्थितीत अडचणींचा सामना करणाऱ्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. बऱ्याच महिलांना नोकरी असावी असेही वाटते, पण बाहेर जाऊन नोकरी करण्याच्या मनस्थितीत नसतात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना अशी नोकरी हवी असते जी तुम्ही घरी करू शकता, नाही का? ही नोकरी अशा लोकांसाठी आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, बँक खाते, पॅन कार्ड, पासपोर्ट फोटो असणे आवश्यक आहे. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. तसेच तुमचे वय सोळा वर्षे असावे तरच कंपनी तुम्हाला नोकरी देईल. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. या व्हिडिओमध्ये पॅकिंगचे काम करून तुम्ही महिन्याला काही हजार रुपये कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. दर महिन्याच्या पाच तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. वृद्ध लोक, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून चांगले काम करू शकता. या नोकरीत तुम्हाला दिवसातून तीन तास काम करावे लागते. नोकरी काय आहे, अर्ज कसा भरावा आणि पात्रता काय असावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यास तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती कळेल. कुठेही न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्णपणे पाहिल्यास तुमच्या शंकांचे निरसन होईल आणि तुमच्या विचारांना नवी प्रेरणा मिळेल. या कामात तुम्हाला अगरबत्ती आणि बडीशेप पॅक करायची आहे. कंपनी संपूर्ण पॅकिंग साहित्य तुमच्या घरी पाठवेल. हा पॅक अतिशय काळजीपूर्वक पॅक करावा लागतो. कंपनी सांगते त्या परिमाणांसह आपण पॅक केले पाहिजे. उदाहरणार्थ, प्रथम अगरबत्तीचा पॅक कसा बनवायचा ते शिकूया.
उदाहरणार्थ, जर कंपनीने पन्नास गाड्यांचे पॅक बनवायचे म्हटले तर ते बनवावे. हे पाहिले पाहिजे की कमी जास्त नाही. ते योग्य पद्धतीने केले पाहिजे. ते सेट केल्यानंतर कंपनीचे स्टिकर्स चिकटवावे. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. हे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. बॉक्सवर वस्तूंची संख्या देखील लिहिली पाहिजे. या नोकरीसाठी किंवा इतर कोणत्याही नोकरीसाठी अर्ज करताना कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. यासाठी लागणारे साहित्य कंपनीतर्फे मोफत दिले जाते. संध्याकाळी सहा वाजता कंपनी येईल आणि तुमचे पॅक केलेले साहित्य घेऊन जाईल. आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. पॅकिंग प्रक्रियेदरम्यान तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा. अर्जामध्ये तुमचा तपशील भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code एक एक पाच चार. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code एक एक पाच चार. तरीही उशीर का मित्रांनो? ज्यांना स्वारस्य आहे त्यांनी पुन्हा एकदा तपशील जाणून घ्या आणि लगेच अर्ज करा. तसेच तुम्हाला काही शंका असल्यास आमच्या टिप्पणी विभागात कळवा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.